बाबा <laughs> चला ना बाबा लवकर, अं, घाला ना कपडे. तुम्ही कपडे घातले नाहीत का अजून? आई चाल ना आई, चाल ना पटकन कर ना, चाल ना. सोनूची लय फोन आले बरं, चाल लवकर लवकर. ओ हो हो <laughs> गड्या, हो हो बस. मा काय रे माय आता बस पॅन्ट घातला की झालं माय. तू आईले करायला बाबा तयारी, तू आईले टाइम लागते. आजी होईना, कर तयारी कर.
जाय ना तू, जाय तू. तुले लय हरीक झाला रे, काट्टी झाली रे, काट्टी झाली. बरं झालं पोरगं नाही झालं, एवढा हरीक झाला तुले. आ तुला सांगितलं होतं ना मी ना मी येत नाही म्हणून. मला काय रे म्हणते रे गडी गडी मी नाही येत. पोरगं झालं असतं आली असती मी.
आई आई काय आई तू चाल ना आता, काय धरून बसली ती पोरगा पोरगी, चाल. अरे म्हटलं काय खरं तुले, काय बोला आता, हा काय तमाशा करून राहिली, तमाशा करू नको फालतूचा. चाल, नातीचं बारसा आहे ना.
जा ना तुम्ही जा, तुमचा पोरगा तुम्ही जा. हा मग मला काय गरज आहे, तशी बी मी तुमच्या सुनले उभरतो ना, तिले सासू पाहिजेच नाही, सासायलेच बाबा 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 करत राहते. मग जा तुम्ही, तुम्हाला लय हरीक झाला.
अरे थोडीशी शरम वाटायला पाहिजे म्हटलं तुले, हा थोडी शरम वाटायला पाहिजे. ते सोन्याच्या बांगड्या केल्या म्हटलं नातीसाठी म्या, ते मी देऊ काय त्या बाया जाऊन मी देऊ का त्या बांगड्या? तू चाल, त्या हातानं दे, नातीच्या हातात घाल, जरा कौतुक कर नातीचं. इतक्या वर्षानंतर आजी झाली, हा आपल्या पोराले काही होय, पोरगा होय पोरगी होय पण झालं. पण तू राखून राहिली पोरीचा, तू बी एक बाई आहे हे विसरू नको.
आता बाय बाई, त्या पोरीला बांगडा करायचं कोण सांगितलं होतं तुम्हाला? हा का हो, तुम्हाला मागा मी दहा हजार रुपये मागितले होते तर म्हणे मापाशी पैसे नाही, आणि आता बांगड्या करायला कुठून पैसे आले? हा त्या काट्टीसाठी तुम्हाला कोण सांगितलं होतं बांगड्या करायच्या? आणा त्या बांगड्या, आणा इकडे दाखवा कामात या त्या माया कशात बी. हा चालले मोठे बांगड्या करायले, लोकांचं धन.
अव पागल डोक्याची, आपली नात आहे ते, आपल्या पोराची पोरगी आहे, आपलं कर्तव्य आहे तिला करणं सोन्याचं भांडं.
हम्म चालले मोठे. पोरगा झाला असता गोप केला असता म्या. मग पोरले काही नाही करत मी. तुमची बुद्धी झाली भ्रष्ट, माई नाही झाली, माई जागेवर आहे, समजलं काय? मी बरोबर चालतो, काही गरज नाही, काही गरज नाही त्या बांगड्या द्यायची आणि जायची गरज नाही. मी तर म्हणतो चालले मोठे. काय झालं लागते पोरगी पोरगी.
आई तू येत नाही म्हणजे है ना, तू येत नाही माझ्या पोरीचं नाव ठेवेली.
अरे तुला समजून नाही राहिलं बाबू. अरे म्हणजे पोरगी नव्हती पाहिजे, पोरगा पाहिजे होता.
आई पोरगा पोरगी आपल्या हातचं आहे काय? पोरगी झाली तर मग आता काय करतं तिला फेकून देतं काय? फेकून देतं तिले?
नाही रे बाबू, फेकून देता येते काय? फेकून नसते देता येत. तर इतकं डोक्षार बी नको घेऊ, समजलं काय? इतकं डोक्षार बी नको घेऊ म्हटलं, काही जा लागत नाही.
हं. तुला यायचं असेल तर ये, नाही नको येऊ. बाबा, तुम्हाला यायचं आहे की नाही यायचं आहे? कशी गोष्ट करून राहिला तू? हं? मी येणार नाही माझ्या नातीच्या बारशाले. हे पागल आहे म्हणून मी थोडी पागल आहे. मी येतो ना, मी कोण नाही येणार. मला झाला मला झालं ना, कौतुक झालं मला, माझ्या नातीचा आनंद झाला मला, मी आबा झालो. मी येतो आणि बांगडाही देतो तिले. राम, श्याम, सगळी व्यवस्था बरोबर आहे ना? हं, म्हणजे कसं आपण कुठं कमी नाही पडलो पाहिजे. जवळ बा येऊन राहिले, त्याचे बाबा येऊन राहिले, हा पाहुण्याची सगळी बराबरी झाली पाहिजे आपल्याच्यानं. सगळी बरोबर व्यवस्था केली ना. कसं तुम्ही पोरं चालू देत नाही, मी आम्ही करतो आम्ही करतो, सगळं तुमच्या भरोश्यावर सोडेल आहे. सगळं बरोबर आहे ना व्यवस्था, जेवणाचं सगळं बरोबर आहे ना? बाबा तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, सगळं बरोबर आहे, सगळी व्यवस्था केलेली आहे बाबा. सगळी सगळी व्यवस्था झाली बाबा, सगळी व्यवस्था झाली. आणि सारिका मावशी अजून नाही आली. हं, सारिका मावशी येतो म्हणे, अजून नाही आली सारिका मावशी. तर मग फोन लावून देतो या मावशीले, इतका उशीर काऊन झाला म्हणा, फोन लाव तिले. तिचाच फोन आला होता, येतो म्हणे येतो, स्टँडवर आली म्हणे येतोच म्हणे. तिला म्हटलं घ्यायला येतो, नाही म्हणे येतो म्हणे. म्हटलं की ये म्हटलं बाबा. मग काका काकाजी नाही आले, मावशी एकटीच आली. अं, तिच्या पोरीचे पेपर आहेत तर काकाजी आले नाहीत. हा बरं बरं ठीक आहे ना, मग येते ना ते, येते, माहित आहे तिने सगळं सांगितलं ना बरोबर पत्ता गित्ता. हो पत्ता गित्ता बरोबर सांगितला. अरे जवाई बुवा आले. अरे या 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 जवाई बुवा, या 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 जवाई बुवा, नमस्कार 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 जवाई बुवा नमस्कार. लय वेळची वाट पाहून राहिलो आम्ही बाप्पू. हं, मग उशीर झाला नाही. हो ते लवकर निघालो होतो, पण ते कसं ओळखीतला एक माणूस भेटला होता तेल्लाऱ्याचा, तो बसला बोलत, तो टाइमपास केला त्यानं, अर्धा पाऊन घंटा टाइमपास केला त्याच्यानं, त्याच्यानं जरा उशीर झाला. असं असं तेच तर म्हटलं. अरे युवा बा, बाई बाई नाही आल्या काय? अं, नाही अं, ते नाही आली जरा, ते कसं ते जरा तब्येत बरोबर नाही, अं, त्याच्यामुळे नाही आली ते. अरे काय झालं? अं, काही नाही, व्हायरल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन, सर्दी ताप. हो हो ते खूप चालू आहे इकडे, खूप चालू आहे आमच्याकडे. हो इन्फेक्शन खूप सुरू आहे ते व्हायरल इन्फेक्शन. अच्छा अच्छा, त्याच्याच्या नाही आल्या काय? अरे पहिले माहीत असतं तर आपण कार्यक्रम थोडा समोर केला असता. हां पण आता वेळेवर असतं. अं, नाही नाही असं काही नाही आहे, अं, येऊन जाईन ते एखाद्या वेळेस मधात येऊन जाईन पाहायले. तिची तर भरपूर इच्छा होती, पण आता काय आता तब्येतच्या पुढे काय आहे? अं, कसं आता वयामानानं त्रास जास्त होतो जरा, असं आहे ना, तुमच्यासारख्या पोरासोरायला झालं तर काही वाटत नाही, <laughs> पण आता आम्हाला वयस्कर माणसाला कसं त्रास जरा शिल्लक होते ना, त्याच्यानं कुठं जाता येता येत नाही. अं, हो हो नाही बरोबर आहे बरोबर आहे ना. अं, चला ना चला अंदर चला.
आता आत्या तर नाहीये, आत्या पाहिजे नाव ठेवायला, आत्याच नाहीये बाळाला, मग नाव कोण ठेवणार या बाळाचं?
अ, व आता नाही तर नाही, मग आता आता नाही तर काय. अम, सोनू बाई तुला अशी चुलत ननद मावस ननद ते बी कोणीच नाही का व? अ, आहे ना मामी, अ, मावस ननद आहे, चुलत ननद आहे, पण त्या कोणी आल्या नाहीत. असं काय अम, सांगू. अन तुझी सासूबाई पण आल्या का हो सोनू? नाही, अ, म्हणजे आई तब्येत बरोबर नाही आईची, येत होती आई पण तब्येत बरी नाही आहे म्हणून नाही आल्या.
कशाचं काय नाटक आहेत, ही सोनू चांगली वागत नाही वाटते घरी, म्हणून तर सासू आली नाही तिची, तब्येत बरोबर नाही म्हणते. नातीचं कोणतं कोणाला नसते काही पण आपलं खोटा नाही म्हणायच्या, कोणी खोटेच बोलत राहतात, मला पण नावं ठेवतात अशी आहे तशी आहे. पाय ना म्हणा तू पण माझ्यापेक्षा पण खराब आहे, सासू तर आली पण नाही म्हणा तुझी.
आ, जाऊ दे, आपली पिंकी आहे ना, पिंकी ठेवीन नाव. ते आपा गोपा केलं नाही इंदुबाई?
हो हो केलं ना वहिनी, आपा गप्पा पहिलेच केलं, आता बस नावच ठेवायची देर आहे. अं, पिंकीला आवाज दे द्या लागेल, नाव पिंकी ठेवीन मग चालते ना, मावशी बी चालते आता नसली तर. काय हो बाय हो, तू माई माई आठवण काढून राहिली म्हणता.
हो चबरे, तुला कोणा सांगितलं वा आम्ही तुझी आठवण काढून राहिलो?
मग पिंकी हायच तेवढी हुशार. <laughs> बोला काय म्हणता शांता काकू, काय म्हणता पिंकीले?
अव पिंके, तुला मावशी झाली ना या बाळाची, तर नाव ठेव ना मग.
अरे वा <laughs> सोनूताई, त्या पोरीचं नाव मी ठेवू काय? मला तर लय आवडते नाव ठेवायला.
हो ठेव ना मग, ठेव, पिंकी मावशीच ठेवीन नाव.
ओ पिंकी, पहिले जन्म नाव ठेवत असतात, अ, कुर जानकी असं म्हण आणि मग ठेव नाव. हो ना बाई, माहित आहे ना मला, गावातलं लेकराची नावं ठेवतो मी. बस नुसतं आजीबाई आहे, नुसतं आजीबाई, ही पिंकी नुसतं आजीबाईच आहे. आ कुर जानकी, कुर आनंदी <laughs> ठेवलं नाव पिंकी, ठेवलं आहे ना तुम्ही नाव? अं, आनंदी, आमच्या बाळाचं नाव आनंदी आहे बरं का?
हो ना वहिनी, ती झाल्यापासून माझ्या जीवनात आनंदच आनंद झाला, म्हणून तिचं नाव मी आनंदी ठेवलं. तुम्ही पण खूप छान छान नावं मला कमेंट्स करून सांगितले होते बरं का. <laughs> पण अं, खरं सांगू ताई, तुम्ही सर्वांची नावं खूप आवडले, पण कसं आहे ना, सोनूच्या जीवनात नाही का खूप आनंद झाला ती आल्यापासून, म्हणून तिचं नाव आम्ही आनंदीच ठेवलं. पण तुमच्या सर्वांची नावं पण खूप छान होते ताई, हां सगळ्यांची नावं छान होते. आणि माझ्या ज्या बहिणी म्हणजे माझ्या कोणत्या बहिणीचं नाव मी ठेवू असं मला समजतच नव्हतं, म्हणजे सगळ्यांचेच आवडले होते, मग का सगळं थोडी ठेवणार ना, म्हणून आनंदी ठेवलं. तर ताई नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, महत्त्वाचं सांगायचं म्हणजे व्हिडिओला लाईक करत जा ताई, प्लीज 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 लाईक करत जा आमच्या व्हिडिओला, लाईक करा, कमेंट्स करा आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला शांताबाईचे, आणि काही टॉपिक सुचवा तुमच्याकडे असतील तर त्याचे आपण व्हिडिओ नक्की बनवू.
तर चला, लाईक करण्याला विसरू नका ताई. लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला. मामी, आता मस्तपैकी पाळणा म्हणा तुम्ही. शांता मामी, मस्त पाळणा म्हणा बाळासाठी. हो, म्हणतो ना मग, म्हणतो नाही तर काय माहिती. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध्ये फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा.
ओ हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध्ये फिरते खेळणा, ओ हलके हलके जोजवा जोजवा.
हो सजली ग मऊ मऊ मखमलीची शय्या, सजली ग मऊ मऊ मखमलीची शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया, हो निजली ग बाळाची गोरी गोरी काया, हो हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध्ये खे फिरते खेळणा, हो हलके हलके जोजवा.